हॅलो, नमस्कार, मी अभिषेक सरकटे आपल्याला आज सांगणार आहे की आपण धंद्यामध्ये कधी कसे प्रॉफिट करावं, कसं तुम्ही सक्सेस बनू शकता, कशामध्ये प्रॉफिट असते, कोणता धंदा केल्यास आपल्याला जास्त परवडते, त्याच्यामध्ये अलग अलग माहिती देऊ आज. चला आज स्टार्ट करूया, घेऊया. आपण जी बघितलेली आहे ही द्रोण पत्रावळी येते. आता समजा याच्यामध्ये किती 25 पीस असतात. या पीसमध्ये ही बी येते एक पत्रावळी, त्याच्यामध्ये नाश्ता प्लेट, त्याच्यामध्ये ग्लास, त्याच्यामध्ये ही मटन प्लेट बी चांगली चालते. डबल ही एक आहे, डबल रंगीतमध्ये बी येते. आपल्याला जी बी डिझाईन वगैरे लागली, चहा ग्लास झाले, याच्यावर झाले, तुम्हाला अतिशय जास्त नफा जर मिळतो तर चहा ग्लासवर समजा याच्यावर, आणि पाणी ग्लासमध्ये बी तुम्हाला भरपूर सारा नफा मिळू शकतो. त्याच्यामध्ये नाश्ता प्लेटमध्ये तुम्हाला समजा जर एक तुम्हाला एक जर समजा 7-8 रुपयाला पडत असेल तर तुम्ही 10-15 रुपये आरामशीर विकू शकता. आणि प्रॉफिटमध्ये अलग अलग असतो. आता जसं झालं द्रोणमध्ये बी तुम्हाला चांगलं प्रॉफिट मिळू शकते. त्याच्या फक्त तुम्हाला बदल व हे करा की तुम्ही कोणता धंदा केलास तुम्हाला प्रॉफिटेबल व सगळ्यात जास्त पुरवणारा असेल तर त्याच्यामध्ये सर्व येतात. तर माझा धंदा आहे द्रोण पत्रावळी, जसं मी बनवतो आहे त्याच्यामध्ये अलग अलग प्रॉफिट वगैरे असते. त्याच्यामध्ये थोडा किराणा फार बी होते. हे जसे द्रोण पत्रावळीचे बंडल झाले, त्याच्यामध्ये हे झालं, हे बंडल झालं, हे सगळं नवीन नवीन क्वालिटी आहे. तर त्याच्यामध्ये बघूया आपण नवीन नवीन कसे शिकूया, कसे कसे. माझ्याजवळ मी स्वतः होलसेलर आहे, मोठं प्रॉफिट आहे माझं आणि मोठं हे करतो आहे.